हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की किचनची साफसफाई करू, तर मध्ये मध्ये गावाला गेले दोन वेळा, त्यामुळं काय जमलंच नाही. मग म्हटलं आता गावावरून आलेली आहे तर आहे वेळ तर घेते साफसफाई करून, परत मग वेळ नाही भेटला तर तसंच राहून जाईल, म्हणून आज साफसफाई करायला घेतली. सर्वात आधी तर पोटमाळ्यावरचे डबे वगैरे का खाली काढून घेतले आणि सगळे पोटमाळे हे झाडून घेतले, झाडून पुसून घेतले वरचे. आणि हे मी इथं पडदा लावण्यासाठी तिथे एक अशी छोटीशी तार लावली होती, पण मग ते पडदे काय चांगले वाटतच नव्हते किचनच्या ह्याला, म्हणून मग मी परत ते काढलं आणि परत आता झाडून घेतलं आणि आता तिथला कचरा वगैरे भरून घेते. मुलं एक हाताखाली होते म्हणून मस्त म्हणजे छान हेल्प झाली माझ्या मुलांची मला. माझी साऊ छोटे छोटे सगळे भांडे वगैरे काय असतील ते घासू लागली. आता झाडून पुसून घेतला आहे पोटमाळा, आता वरती सगळे डबे लावून टाकते. डबे काय घासले नाही, डबे आता उद्या घासते, कारण खूप हे होतं मग व मध्ये आज खूप पसारा होता आणि खूप धूळ बी झाली होती घरामध्ये. म्हणलं घ्यावं पटपट आवरून, म्हणजे कसं जर का परत जर का ग कस्टमरचे कपडे वगैरे आले ब्लाउजेस वगैरे स्टिच करायला तर मग परत वेळ भेटत नाही. आता जरा गावावरून आल्यामुळं कोणाला माहिती नसल्यामुळं मग काय नव्हती ह्या आत्ता, म्हणजे जास्त काय नव्हते कपडे स्टिच करायचे, ब्लाऊज वगैरे. तर इथं एवढी गरमी होत होती म्हणून मी काय केलं, वेणी घातलेली होती, त्या वेणीलाच एक क्लच लावून टाकला आणि पूर्ण आम्ही दोघी मायालेकी वल्ल्या वल्ल्या झालो होतो. घामानं वल्ल्या झालो आहे का पाण्यानं वल्ल्या झालो आहे हे पण कळत नव्हतं, पण खूप गरमी होती, दमट वातावरण होतं. आणि आता इथल्या भरण्या वगैरे घेतले काढून मी, आता ते घासून पुसून घेते. घासून पुसून झाल्याच्या नंतर मग इथे भांडे वगैरे लावून टाकते. भांडे तर काय नाही लावायचे तिथं, पण ज्या आपल्या रोजच्या लागणाऱ्या भरण्या वगैरे त्याच लावून टाकणार आहे तिथं. वर वरच्या बाजूला माझे मिक्सरचे भांडे वगैरे असतात, कारण मिक्सरचे मोठे मोठे भांडे कधी लागत नाहीत एवढे काय, कधीतरीच आपल्याला कधी तूप वगैरे करायचं असेल त्यावेळेस, किंवा ज्यूस ज्युसर ज्यूस वगैरे करायचं असेल ज्यूसचं भांडं तेव्हा लागतं. तर ला म्हणजे सारखं काय लागत नाही, त्यामुळं मग मी एकदम वरती ते ठेवून देते. आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये दुसरं काहीतरी ठेवते, डाळी वगैरे काय असेल ते ते ठेवून टाकते. आमच्या साऊने माझी खूप हेल्प केली बरं का. साऊ छोटे छोटे भांडे घासत होती आणि मी पटकन मग घेतलं, आणलं, आवरलं. आता व घासून घेते वरचा किचनच्या तिथला आणि लगेच हातोहात गॅसची शेगडी पण घासून घेते. तर आता सगळं घासून पुसून झालेलं आहे. पुसून झाल्याच्यानंतर मी डबे वगैरे पण लावून टाकले आणि नंतर लगेचच हे केलं, काय आपलं ते बर्नरची ती जाळी नसते का, ती जाळी एवढी तेलकट तुपकट झाली होती ना, मग ती जाळी पण घासली. आणि बाकीचे भांडे म्हणजे मिठाचं ते छोटीशी ती बरणी होती ती घासली आणि कचऱ्याचं सूप वगैरे ते पण घासून टाकलं. आपण गरम तवा वगैरे ठेवायची ती रिंग घासली, नळ वगैरे घासला तिथला.
आणि आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.